समर्थक कमी झाले तरी चालतील, पण विरोधकांची गर्दी मात्र कमी होता कामा नये, कारण आपल्या प्रगतीमध्ये विरोधकांचा सिंहाचा वाटा असतो. याच शुभचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे सी चोवीस तास वृत्तवाहिनीनं दहा वर्षांचा यशस्वी असा टप्पा पूर्ण केलाय आणि आता अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला दहाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राहुरी मोबाईल रिटेलर असोसिएशन, माननीय अख्तर कादरी, माननीय गणेश कुंभकर्ण, माननीय गणेश देवतरसे, माननीय देवेंद्र जाधव, माननीय पियुष चोरडिया, माननीय योगेश राका, माननीय ओंकार दरक, माननीय आशिष बोरा, माननीय मोहसिन भाई, माननीय अर्शद भाई, माननीय प्रताप जाधव, माननीय तेजस लुक्कड, माननीय आसिफ भाई, माननीय आरिफ भाई, माननीय अतिश लांबे, माननीय प्रशांत घाडगे, माननीय अभिजित खाडे, माननीय अमोल थोरात, माननीय संजय कुलकर्णी. राहुरी मोबाईल रिटेलर असोसिएशन.